Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक जबरदस्त रेसिपी, झणझणीत काळ्या वाटणातलं चिकन. मसाल्याचा भरपूर स्वाद आणि अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी चव. म्हणतात ना, जेवणात जीव असतो आणि आजची रेसिपी आहे अशीच, काळ्या वाटणात शिजलेलं चिकन, जे फक्त पोट भरत नाही, मनही तृप्त करतं. आपण छान चिकन धुवून घेतलं आहे. वाटणासाठी आपल्याला टोमॅटो, मिरची, लसूण आणि कांदा घ्यायचा आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघतात आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सुरुवातीला वाटण बनवणार आहोत. कांदा, टोमॅटो, मिरची आणि लसूण आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे सर्व भाजताना घरभर मस्त सुवास पसरतो. ही स्टेप थोडी काळजीपूर्वक करायची आहे, कारण हेच आपल्या काळ्या वाटणाला बॅकबोन देणार आहे. मी छोटी यूट्यूबर आहे आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करत असते, तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. छान मिरची आणि लसूण आपण भाजून घेतला आहे. आता आपल्याला काळा रंग येईपर्यंत टोमॅटो आणि कांदा छान भाजून घ्यायचा आहे. त्याच त्याच चिकनची रेसिपी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. टोमॅटोसुद्धा छान आपला भाजून झाला आहे. आता आपण व्यवस्थित कांदा भाजून घेणार आहोत. ही स्टेप अजिबात स्किप करू नका. या स्टेपमुळे चिकनची चव खूपच छान लागते. ही एक पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपी आहे, घरगुती चव असलेली. छान आपण वाटण थंड करून घेणार आहोत. कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, लसूण आणि मिरची याची आपल्याला छान स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. मस्त थंड झालं आहे आता हे, तर मस्त आपण वाटून घेणार आहोत.
वाटण आपलं वाटून झालं आहे. अशा प्रकारे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण गरम करून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. चिकन छान तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. चिकन तेलात परतल्यामुळे चिकनचा स्वाद खूपच दुप्पट होतो आणि चिकन खूप स्वादिष्ट असं बनते. हाय फ्लेमवर चिकन छान आपल्याला 3 ते 4 मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. चिकन तेलामध्ये परतल्यामुळे चिकन लवकर शिजण्यास मदत होते. तुम्हाला जर खूप घाई झाली असेल आणि चिकन लवकर शिजवायचं असेल तर अशा प्रकारे चिकन तुम्ही तेलामध्ये परतून शिजवू शकता. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अशा प्रकारे छान आपण चिकन तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे चिकन इतकं भारी लागते की तुम्हाला भाकरी कमी पडतील. आणि या रेसिपीला तुम्ही एकदा ट्राय केले ना, तुम्ही हॉटेल विसरून जाणार. चिकन छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि 2 मोठे चमचे आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. छान आपण हे मसाले त्या चिकनमध्ये एकजीव करून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. जोपर्यंत मसाल्याची कोटिंग चिकनला येत नाही तोपर्यंत आपण मस्त एकजीव करून घेणार आहोत. हे चिकन तुम्ही एकदा खायला बसले ना की तुम्हाला थांबावंसं वाटणार नाही. छान तेलामध्ये आपण चिकन परतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. छान मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. या चिकनची संपूर्ण चव वाटणावर अवलंबून असते.
काळ्या वाटणातलं चिकन तांदळाच्या भाकरीसोबत खूप भारी लागते. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. आता आपण त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकणार आहोत. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. काळ्या वाटणामुळे या चिकनला खास चव येते. काळं वाटण आणि मसाल्याची चव एकदम परफेक्ट. मस्त आपण एकजीव करून घेतला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चिकन. छान तेल सुटलं आहे चिकनला. जिभेवर रेंगाळणारी चव आहे, एकदम झणझणीत आणि खास. या रेसिपीला तुम्ही एकदा ट्राय केलेत की तुम्हाला पुन्हा पुन्हा हे चिकन बनवण्याची इच्छा होईल. मस्त आपण चिकन सुक्का बनवणार आहोत. जबरदस्त दिसते चिकन. हे चिकन आता आपल्याला अगदी मंद आचेवर शिजवायचे आहे, म्हणजे चव आतपर्यंत जाते. तांदळाची भाकरी चपातीसोबत हे चिकन अप्रतिम लागते. 5 ते 6 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मस्त वाफ आली आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. चिकनचा सुवास घरभर पसरला आहे. ही रेसिपी इतकी सोपी आहे ना, जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तरी तुम्हाला जमेल. चिकनमध्ये छान हे आपण वाटण मुरवून घेतलं आहे. ही रेसिपी तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी किंवा खास गेस्टसाठी वापरू शकता. आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत चिकन शिजण्यासाठी. काळ्या वाटणातलं चिकन सर्वांना आवडेल, कारण याचा एक वेगळा स्वाद आहे आणि हे चिकन माझं पर्सनल फेवरेट आहे. फक्त 10 ते 12 मिनिटात तयार होते हे काळ्या वाटणातलं झणझणीत चिकन. आणि काळ्या वाटणातल्या चिकनची चव तुम्ही पाहिली ना एकदा, तुम्हाला परत परत करावंसं वाटेल. सोपं, झटपट आणि एकदम रेस्टॉरंटसारखं चिकन. पुन्हा आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. मस्त वाफ आली आहे.
छान तेल सुटलं आहे चिकनला. तेल मस्त वर यायला लागलं की समजायचं चिकन शिजत आलं आहे. ही चव तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही, खाल्लं कीच तुम्हाला समजेल. तुम्ही माझी रेसिपी बघता आणि इतका छान प्रतिसाद देता, खरंच खूप आनंद होतो. असाच सपोर्ट करत राहा. मस्त आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. हे चिकन बघताच पोटात कावळे ओरडायला लागतात. हे चिकन गरमागरम वाढलं की भाकरी आणि चपाती कशासोबतही परफेक्ट लागते. पुन्हा आपल्याला वाफ आणायची आहे चिकनला. 2 मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. जबरदस्त झालं आहे आपलं चिकन. गरमागरम काळ्या वाटणातलं चिकन खाण्यासाठी तयार आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. मस्त शिजलं आहे आपलं चिकन. आणि चवीनं कुणालाही इम्प्रेस करायचं असेल तर ही रेसिपी ट्राय करा. गरमागरम काळ्या वाटणातलं चिकन खाण्यासाठी तयार आहे. हे तुम्ही तांदळाची भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.